आणि फायनली माझं जेवण आलेलं आहे. आम्ही बीचवर धमाल करत असताना तिथं एक आजी आजोबा येऊन शांत समुद्राकडं बघत उभे राहिले होते. त्यांना विचारलं की तुमचा फोटो वगैरे काढायचा असला तर तुमचा मोबाईल द्या. तर ते म्हणाले की आमच्याकडं मोबाईल वगैरे नाही आहे. तर इतकं छान वाटत होतं ना त्यांचं कपल, म्हणजे त्यांच्याकडं पाहून. तर गाईज, आत्ता झालाय सनसेट, तुम्हाला दिसत असेल मागं. आणि अजूनही किती गर्दी आहे बघा ना बीचवर. आणि आम्ही आत्ता आहोत मुरुड बीचवर आणि आता आम्ही निघालोय पाणीपुरी खायला. आणि हे सगळेजण गेलेत मासे आणायला. तर ते मासे आणून त्या हॉटेलवाल्याला देणार, मग ते तळून देतात आणि बनवून देतात. धरोवी.
हे असलं खायचं होतं का?
माझा बड्डे असल्यामुळे केक आणून मला सरप्राईज दिलं आणि बड्डे सेलिब्रेट केला आम्ही. त्याचंच हे काही फोटोज. संध्याकाळी मग आम्ही जेवणासाठी आलो. बाकीच्यांसाठी फिश रेडी होते आणि माझं काय अजून आलं नव्हतं, मी वाट बघत होते. स्पेशल व्हेज थाळी मागवलेली मी आणि त्याच्यामध्ये होतं पनीर मसाला, काजू मसाला, वरण, सोलकढी आणि श्रीखंड, लोणचं, 2 चपाती, राईस आणि पापड. गाईज, या जेवायला. गाईज, आज आहे day-3 आमच्या ट्रिपचा आणि तो बघा पौर्णिमेचा चंद्र. उद्या पौर्णिमा आहे आणि किती सुंदर दिसतोय.
चंद्र आहे गाईज.
रामकृष्ण हरी फ्रेंड्स. तर आणि आत्ता वाजले 5. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आम्ही आत्ता तुम्हाला माहिती आहे, आम्ही काल मुरुड बीचवर होतो आणि आज पण मुरुड बीचवर आहे. आत्ता सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्यात आणि आम्ही आज आहे ना रायगडवर जाणार आहे. आणि मुलांना पण उठवलं आहे. गोविंद श्रेयस आतमध्ये आहेत आणि ह्या कोमलताई, मेघाताई सगळी तयार होऊन आम्ही बसलो आहे. आणि तिकडं बघितलं का चंद्र, उद्या पौर्णिमा आहे ना, त्यामुळं आम्ही तिघी बीचवर आलो आहे आवरून. आणि आराध्या आणि राजवीर पण आहे आमच्याबरोबर. आणि इथे एक स्टॉल दिसला म्हणून चहा घ्यायसाठी थांबलोय. आणि बघा हा सगळा समुद्र, पण 5 वाजलेत आणि सूर्योदय नाही झालेला, त्यामुळे काहीच दिसत नाही आहे.
इकडं सगळा समुद्र आहे पण तो दिसत नाहीये.
आणि राजवीर धडपडतोय फोटो काढण्यासाठी.
चहा प्यायला थांबलोय.
ओवीचे, आराध्याचे आणि श्रेयसचे पप्पा ते तिघे पण आवरतायत, तोपर्यंत आम्ही आपलं बीचवर येऊन चहा पितोय. आणि चहा आलाय, मस्त वाफळलेला चहा, आणि तो पण समुद्रकिनारी. खूप मस्त फिलिंग आहे. थोडासा गारठा आहे पण खूप छान वाटतंय.
वाफा सुद्धा येत आहे त्यात. मागं तर काहीच दिसत नसेल नक्की कुठं बसलोय किंवा काय.
मी निघालोय आता नाश्ता करायला. आम्ही आलोय महाडमध्ये आणि आता जाणार आहे रायगडला. माझा उपवास असल्यामुळे मी शाबुवड्याची ऑर्डर दिली होती आणि मस्त असा नाश्ता केला आणि आम्ही निघालो. नाश्ता वगैरे आवरला आणि आम्ही निघालो रायगडकडे. तर गाईज भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण.